श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. तुम्हाला आजचा दिवस, येणारा प्रत्येक दिवस तुमचा आनंदाचा, सुखासमाधानाचा जावो अशी मी स्वामींचरणी प्रार्थना करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आहे गुरुवार, Guru Pushya Amrut yoga आहे. ही संधी पुन्हा नाही. वर्षातील हा शेवटचा gurupushyamrut yoga आहे. gurupushyamrut yoga हा गुरुवारी तयार होतो, त्यामुळे या योगाला खूप सारं महत्त्व आहे. आपण जी पण काही या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करायची आहे, त्यांची मनोभावे पूजा करायची आहे. मंत्र स्तोत्र तुम्हाला जे पण काही सेवा येत असतील त्या आवर्जून करा या दिवशी, याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. आपण पाहूयात की कापरासोबत अशा कोणत्या वस्तू जाळायच्या आहेत. ते जाळल्यानंतर घरातील इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी, दारिद्र्यसुद्धा नष्ट होईल. घराची, मुलाची, पतीची प्रगती होणार आहे. चला पाहूयात अशा कोणत्या वस्तू आहेत. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्हाला देवपूजा करून घ्यायची आहे. माता लक्ष्मीचा तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा फोटो असेल किंवा भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल तर तुम्हाला त्यांना अभिषेक घालायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. त्यांना हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहे. तसं तुम्हाला अगरबत्ती धूप दीप लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या दिवशी आपल्याला आपलं घरसुद्धा स्वच्छ करून घ्यायचं आहे, लादी पुसून घ्यायची आहे. त्यामध्ये गोमूत्र, थोडीशी हळद, खडं मीठ टाकून तुम्हाला लादी पुसायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे, उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे. आज गुरुवार आहे, त्यामुळे हळदीचं लेपन उंबरठ्याला आवर्जून लावा. खूप शुभ मानलं जातं, कारण गुरुवारी हळदीचं लेपन केलं तर आपल्या घरामध्ये कुठलीही वाईट शक्ती प्रवेश करत नाही, माता लक्ष्मीचा प्रवेश होतो असं म्हणतात. त्यामुळे तुम्ही गुरुवारी आवर्जून हळदीचं लेपन करा. तुम्ही दिवसभरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करू शकता. विष्णू सहस्त्रनाम तुम्ही बोलू शकता, तसेच श्रीलक्ष्मी अष्टकम, श्रीसुतक तुम्ही बोलू शकता. त्याचबरोबर तुम्हाला संध्याकाळी ही तुम्हाला सेवा करायची आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या घरातील वाईट शक्ती असेल किंवा नजरबाधा असेल, आपण कितीही प्रयत्न करतो, कितीही सेवा करतो, पण त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत नाही, कारण घरामध्ये वास्तुदोष असतो किंवा देवदोषसुद्धा असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये काही वाईट शक्तीचा प्रवेश झालेला असतो. त्यामुळे आपण कितीही प्रयत्न केले तर आपले पैसे जे येतात ते पैसे सर्व आजारपणामध्ये जातात, पैशाची बचत अजिबात होत नाही आणि काही ना काही कारण नसताना खर्च वाढत जातो. अशा प्रकारच्या समस्या तुमच्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल तर समस्या होत राहतात. त्यामुळे तुम्हाला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. बघा, तुम्ही 9च्या अगोदर हा उपाय करू शकता. तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. बघा, 5च घ्यायच्या आहेत. जर भीमसेनी कापूर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साध्या कापराच्या सुद्धा वड्या घेऊ शकता. तर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. बघा, पंती मातीचीच असली पाहिजे, कारण मातीच्या पंतीला खूप सारं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला मातीची पंती घ्यायची आहे. जर तुमच्याकडे कापूर जाळायचं जर मातीचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्या भांड्यामध्ये तुम्हाला 5 कापराच्या वड्या, त्याचबरोबर तुम्हाला अख्ख्या 2 वेलची टाकायच्या आहेत. बघा, हिरव्या गार अशा वेलची टाकायच्या आहे. कुठंही खराब झालेल्या नसाव्या, ताज्या आणि स्वच्छ असाव्या, नवीन असाव्या, अशा वेलची तुम्हाला टाकायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला त्याच्यामध्ये 2 लवंग घ्यायचे आहेत. बघा, लवंगसुद्धा कुठेही तुटलेली नसावी, त्यांना फूल तयार झालेलं असावं, अशा लवंग तुम्हाला 2 त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. हातामध्ये पिवळी मोहरी घेतल्यानंतर तुमच्या घरातील जी पण काही व्यक्ती आहेत, लहान मुलं आहेत किंवा वृद्ध व्यक्ती आहेत, तुमच्या घरामध्ये जी पण काही सदस्य आहेत त्या सदस्यावरनं तुम्हाला पिवळी मोहरी उतरून टाकायची आहेत. त्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजा जो आहे तुमचा, त्या दरवाजावरून तुम्हाला पिवळी मोहरी उतरवून घ्यायची आहे. तुम्ही 7 वेळा उतरवून घेऊ शकता प्रत्येक व्यक्तीच्या अंगावरून. आणि दरवाजावरून ओवळून घेतल्यानंतर जे आपण जे भांडं ठेवलेलं आहे कापराचं, कापूर जाळण्यासाठी, त्या भांड्यामध्ये ही पिवळी मोहरी उतरून घेऊन टाकायची आहे. बघा, ही उतरलेली मोहरी जी आहे त्याच्यामध्ये पूर्ण वाईट शक्ती गेलेली आहे. त्यामुळे तुम्हाला ही मोहरी उतरून त्याच्या जाळ्याला आपला त्या भांड्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक तेजपत्ता घ्यायचा आहे. बघा, मसाल्याचा तेजपत्ता असतो, ते तेजपत्ता घ्यायचा आहे. त्या तेजपत्तासुद्धा तुम्हाला त्या भांड्यामध्ये जाळायचा आहे. तर तेजपत्ता जाळल्याने माता लक्ष्मी त्याच्या वासाने आकर्षित होते आणि तुमच्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे तुम्हाला एक ती तेजपत्तासुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला जाळायचा आहे. तर तुम्हाला हे तुम्ही मुख्य दरवाजामध्ये जाळू शकता किंवा हॉलमध्ये तुमच्या कुठंही निगेटिव्ह असं वातावरण आहे त्या रूममध्ये तुम्ही ही सर्व साहित्य जाळू शकता. तर तुम्हाला हे जाळायचं आहे आणि जाळल्याच्या नंतर तुम्हाला उंबरठ्यात ठेवायचं आहे. जळत असताना थोडा वेळ घरात ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला सर्व तुमच्या घरातील दरवाजे खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत आणि मुख्य दरवाजाजवळ ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ही अग्नी शांत झाल्यानंतर थोडीशी उंबरठ्याला लावायची आहे, त्याची राख जी आहे ती लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला जी साहित्य राहिलेलं आहे ते साहित्य तुम्हाला निर्मल्यात टाकायचं आहे. अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरातील प्रगती कोणी रोखू शकत नाही. वाईट नजर, शत्रुपीडा कोणी त्रास देत असेल ती सर्व काही याने नष्ट होणार आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी आवर्जून करा. ह्या gurupushyamrut yogaवर केलेले उपाय खूप प्रभावशाली असतात, त्यामुळे हा उपाय नक्कीच आवर्जून करा. जेवढ्या पण तुमच्या घरात वस्तू असतील त्यांना हा उपाय केला तरीही चालणार आहे.
अशा पद्धतीने उपाय करा. मी तुमच्यासोबत छोटासा व्हिडिओ शेअर केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.